नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो वाघापूर या ठिकाणी आणि आज आपल्याला पाहायचं आहे इथलं विठ्ठल बीरदेव मंदिर. तर आज या इथल्या मंदिराची यात्रा आहे. तर इकडं भाकणूक वगैरे असते. तर आपल्याला कशा प्रकारे काय पाहायला भेटतं ते आपल्याला पाहायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या मागं बघू शकता, इकडे पाठीमागं हे मंदिर आहे. अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलोय वाघापूर या ठिकाणी. तर इथली विठ्ठल बीरदेव मंदिराची आज भाकणूक आहे. त्या संदर्भात आपल्याला व्हिडिओ शूट करण्याची संधी मिळालेली आहे. तर आता आपण बघूया आतमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतंय. तर इकडे बघितला तर हे आहे विठ्ठल बीरदेव मंदिर वाघापूर या ठिकाणचं. आणि इकडे या बाजूला बघितला तर हे संपूर्ण भाकणूक चालू आहे. तर आपल्याला इकडे काय बघायला मिळतंय ते आपण पाहायचं आहे. तत्पूर्वी व्हिडिओवर जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंदिराच्या आतमध्ये जातानाच आपण सुरुवातीला मंदिराचा कळस पाहूयात. मंदिराला सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. मंदिर परिसर बघितला तर आपल्याला असं दृश्य पाहायला मिळतंय. तर इकडे कालपासून उत्सव सुरू झालेला आहे. तर इथं तुम्ही खाली बघू शकताय भंडारा कशा प्रकारे उधळण केलेली आहे. समोरच्या बाजूला आपल्याला बघायला दीपमाळ दिसते. मंदिराच्या समोरच अशी दीपमाळ आहे आणि पाठीमागे या बाजूला इकडे बघू शकताय तुम्ही, इकडे भाकणूक सुरू आहे. आणि इथं तुम्ही बघू शकताय मेंढींचं आपल्याला शिल्प दिसतंय. तर जी पण धनगरी समाजाची जी मंदिरं असतात तर त्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने ही दोन शिल्प पाहायला भेटतात. याच्या बरोबर समोरच्या बाजूला इकडे मंदिर आहे. तर हे विठ्ठल मंदिर आहे आणि त्या बाजूला बीरदेव मंदिर आहे. तर आता आपल्याला विठ्ठल मंदिर पाहायचं आहे. तर हे आहे मुख्य गर्भगृह आणि आतमध्ये आपल्याला बघू शकता आपल्याला काय काय बघायला मिळतं.
तर इथल्या देवाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर हे आहे आतलं गर्भगृह, पण आपल्याला आत जाता येत नाही, आपण बाहेरच दर्शन घेऊयात. याची कमान बघितली तर 2 ते 3 ते 3.5 फूट आहे. वरती श्री गणेशाची मूर्ती आहे आणि आतमध्ये हे गर्भगृह आहे. आणि इथं तुम्ही बघू शकताय असं सुंदर असं सजावट पूजा मांडलेली आहे आणि हे विठ्ठल मंदिर आहे. तर खाली आपल्याला 5 कलशांचं पूजन केलेलं दिसतंय आणि सुंदर असं काय म्हणतो आपण गर्भगृहाची रचना आहे. आणि मंदिर पुरातन असण्याची शक्यता आहे, कारण वरचा जर कळस पाहिलात तर तो एकमेकात दगड गुंतवल्यासारखा असा कळस आहे. तर मामा, मंदिर किती जुनं आहे, किती पुरातन आहे, जुनं आहे का हे मंदिर?
तरी गेले 50-60 वर्षांनी पूर्वी.
50-60 वर्षा पाठीमागचं मंदिर आहे. तुम्ही पुजारी आहे का इथलं मुख्य?
हो.
तुम्ही पुजारी, काय नाव तुमचं?
शिवाजी सिद्धू डोणे, शिवाजी शिवाजी डोणे वाघा.
शिवाजी शिवाजी डोणे वाघापूर. बरं बरं. तर हे इथले पुजारी आहेत आणि याच्या आज यात्रा आहे. किती दिवस यात्रा असते मामा?
हा, 5 दिवस.
यात्रा किती दिवस असते? 5 दिवस असते. कधीपासून सुरुवात झाली?
शनिवारी शनिवारी पालखी आली, शनिवार शनिवार, रविवार,
शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवारी सांगता होणार.
गुरुवार, रविवारी पण झाला, 8 दिवस.
8 दिवस, 8 दिवस चालते.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. तरी यात्रा 8 दिवस चालणार आहे. तर हे होतं विठ्ठल मंदिर. आता आपण याच्या पुढचं पाहूयात बीरदेव मंदिर. तर आपण आलोय आता बीरदेव मंदिराच्या समोरच्या बाजूला. चला तर आता आपण जाऊयात बीरदेव मंदिरमध्ये. याची रचना अशी पुरातन नाही. समोर आपल्याला कासव पाहायला भेटतं आणि हे आहे बीरदेव मंदिराचं गर्भगृह.
तर हे मंदिर पाहिल्यानंतर आता आपण जाऊयात बाहेरच्या बाजूला. तिथं एक दोन छोटी मंदिर आहेत.
हाय बरं काय.
तर या दोन मंदिरांच्या मध्यभागी आपल्याला ही छोटी दोन मंदिरं पाहायला भेटतात. तर इकडं भागुबाई मंदिर आहे आणि बाजूला म्हातार बाबा असे या देवाचं मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता या दोन इथं आपल्याला मूर्ती बघायला भेटतात. तर या देवीला इथं ओटी अर्पण केलेले आपल्याला दिसते आणि हे आहे भागुबाई मंदिर. तर हे विठ्ठल मंदिर आणि बीरदेव मंदिर याच्या मध्यभागी असलेले ही दोन मंदिर आहेत. तर इकडे तुम्ही बघू शकताय, इकडं ही वाद्य आहेत या देवाचे. काय बाबा? तर ही वाद्य अडकवली जातात आपल्या गळ्यामध्ये, यांना दोर असतो आणि वाजवले जातात. हे ढोल बोलतात त्यांना. तर याचा वालंग म्हणून एक प्रकार असतो. तर हा वालंग जो प्रकार आहे तुम्ही माझ्या व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे. कुर्णी हलसिद्धनाथ यात्रा कुर्णी याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यावर याचा संपूर्ण वालंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघू शकताय. तर ही इकडे बघू शकताय समोर हा देवाचा सबीना असतो किंवा पालखीसाठी जे वापरतात ते असतं. तर समोर इकडे भाकणूक चालू आहे, तुम्ही बघू शकताय. तर या भाकणुकीचे सूर एखाद्या गाण्या टाईप असतात, ते आपल्याला सहसा समजत नाहीत. जे काही जाणकार लोक असतात त्यांनाच ते समजतात. तर तुम्ही त्याची पद्धत बघू शकताय.
तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपल्या भागातील मी मंदिरांचे व्हिडिओ शूट करत असतो, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आता आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.